सावरगावमध्ये काकडा समाप्ती आणि सामुदायिक तुलसी विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गेल्या महिनाभर पहाटे हरिनामाच्या गजरामध्ये काकडा आरती संपन्न होत होती. त्या काकडा आरतीची समाप्ती आणि सामुदायिक तुलसी विवाह सोहळा नवशा मारुती चौक सावरगाव या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, उत्कर्ष मंडळ सावरगाव, श्रीराम देवस्थान ट्रस्ट, विठ्ठल रुक्मिणी देवस्थान ट्रस्ट यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. या प्रसंगी ज्येष्ठ, श्रेष्ठ, तरुण, महिला आणि बालकांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला. या संपूर्ण महिनाभराच्या काकडा कालावधीमध्ये ज्या भाविकांनी योगदान केलं त्याबद्दल त्यांचं मंडळाच्या वतीनं आभार मानण्यात आलं. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.